NASHIK रोड दुचाकी वाहन चोरणाऱ्या दोघा चोरट्यांना उपनगर पोलिसांनी पकडलं असून त्यांच्याकडून 7.5 लाख रुपये किमतीच्या 8 दुचाकी जप्त करण्यात आल्या आहेत. अटक केलेल्या दोघांपैकी एका संशयितावर गंभीर प्रकारचे गुन्हे दाखल असल्याचं पोलिसांनी सांगितलं आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार 3 जुलै रोजी रात्री उपनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जयंत शिरसाट यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक प्रभाकर सोनवणे, पोलीस हवालदार विनोद लखन, पंकज करपे, सौरभ लोंढे, सुरेश गवळी, संदेश रगतवान हे NASHIK PUNE महामार्गावरील DGP नगर भागात गस्त घालत असताना दोन संशयित युवक एका दुचाकीला टोचन लावून जात असताना पोलिसांनी त्यांना हटकले. दोन्ही युवक वाहन सोडून पळून गेले असता पोलिसांनी त्यांचा पाठलाग करून त्यांना पकडलं होतं. यामध्ये नवीन शिलन सोनकांबळे आणि अभिजित ठोके अशी संशयित आरोपींची नावं असून त्यांची कसून चौकशी केली असता त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली आहे. दरम्यान या सर्व संदर्भात वरिष्ठ पोलीस निरीक्षकांनी अधिक माहिती दिली आहे.
नगर पोलीस स्टेशन येथे दिनांक 3/7/2025 रोजी रात्री 11 वाजेच्या सुमारास आमचे DB पथकाचे अधिकारी PSI Sonawane तसेच DB पथकाचे अंमलदार हवालदार लखन तसेच करपे तसेच लोंढे आणि रगतवान हे असे हद्दीत सतर्क पेट्रोलिंग करीत असताना DGP नगर येथे दोन संशयित इसमे पल्सर मोटरसायकलने एक त्याच्या मागे मोपेड गाडी टोचन करून घेऊन जात असताना दिसल्याने आमच्या DB पथकाने त्यांना थांबवून त्याबाबत विचारपूस केली. दोघं मोटरसायकलबाबत विचारपूस केली असता दोघांनी त्या गाड्यांबद्दल उडवाउडवीचे उत्तरं दिल्याने त्यांना ताब्यात घेतले असता तर त्या गाड्यांबाबत चौकशी केली असता ती मोपेड गाडी ही उपनगर पोलीस स्टेशनला दाखल गुन्ह्यातील चोरीस गेलेली उपनगर पोलीस स्टेशनला दाखल असलेला CR number 279/25 मधील चोरीस गेलेली ॲक्टिवा मोपेड होती आणि त्यासोबत जी पल्सर मिळाली होती ती सुद्धा गाडी त्यांनी ठाण्यावरून चोरी केल्याचे सांगितल्याने त्यांना पोलीस ताब्यात घेऊन पोलीस स्टेशनला आणून त्यांना उपनगर पोलीस स्टेशनचा CR number 279/25 या गुन्ह्यात आरोपी नामे नवीन शिलन सोनकांबळे तसेच अभिजित भीमा ठोके राहणार पाथर्डीगाव यांना त्या गुन्ह्यात अटक करून त्यांना अजून तपास केला असता त्यांच्याकडून इतर MUMBAI, ठाणे तसेच NASHIK येथून चोरी केलेल्या 8 मोटरसायकल त्यांच्या ताब्यातून आम्ही जप्त केलेले आहेत. तसेच आरोपी क्रमांक 1 नवीन सोनकांबळे याने NASHIK जिल्ह्यात NASHIK तालुका पोलीस स्टेशन हद्दीत बिल्लोडी येथे खुनाच्या गुन्ह्यात सदरचा आरोपी CR number 75/25 या गुन्ह्यात गुन्हा करून तो फरार होता. त्यामुळे त्याचा शोध NASHIK ग्रामीण पोलीससुद्धा करत होते. त्याला आम्ही ताब्यात घेऊन अटक केलेली आहे. तसेच त्याने NASHIK शहरातील अंबड पोलीस स्टेशन येथील सुद्धा खुनाचा प्रयत्न करणे या गुन्ह्यात CR number 327/25 मध्ये सदरचा आरोपी फरार होता. या आरोपींकडून आम्ही ॲक्टिवा, पल्सर, बुलेट अशा 8 मोटरसायकल जप्त केलेल्या आहेत. सदरची कामगिरी ही आमच्या DB पथकाचे PSI Sonawane तसेच हवालदार लखन मेजर, अंमलदार आमचे लोंढे आणि रगतवान आणि करपे यांनी केलेली असून सदरची कामगिरी ही त्यांनी माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर तसेच माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ 2 श्रीमती मोनिका राऊत मॅडम तसेच माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त NASHIK रोड विभाग सचिन बारी सर यांच्या मार्गदर्शनाखाली केलेली आहे.
दरम्यान संशयित सोनकांबळे याच्यावर खुनासह इतर प्रकारचे गुन्हे दाखल असल्याची माहिती पोलिसांनी सांगितली आहे. तुषार ढेबले, ATAL NEWS, NASHIK.